माननीय सभापती महोदय, आपल्याला कल्पना आहे की आपल्या राज्यामध्ये ओबीसी समाजाच्या कल्याणाकरता आपण एक महामंडळ एक कंपनीच्या रूपानं सुरू केलं होतं. मध्यंतरीच्या काळात असं लक्षात आलं की ओबीसी समाज हा 350 वेगवेगळ्या घटकांचा मिळून एक समाज झालेला आहे आणि यातले अनेक घटक असे आहेत की जे अजूनही दुर्लक्षित आहेत. म्हणजे आपण काही समाजातले काही जाती अशा आहेत की ज्यांच्यात जागृती आली आहे, त्यामुळे त्यांना आपल्या योजना माहिती आहे, त्यांना आपल्याकरता केलेल्या तरतुदी माहिती आहेत. तर काही असेही समाज आहेत की संख्या त्यांची एक सायझेबल आहे, पण तरी देखील पाहिजे त्या प्रमाणात बेनिफिट्स त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत. आणि म्हणून मग आपण हा निर्णय घेतला की काही लक्षित घटक आपण तयार करायचे आणि लक्षित घटक तयार केले तर त्यांच्यापर्यंत या योजना आपल्याला पोहोचवता येतील. आणि म्हणून या कंपनीच्या अंतर्गत लक्षित घटकांच्या उपकंपन्या आपण तयार केल्या, ही छोटी छोटी महामंडळं तयार केली. त्याच्या पाठीमागची भूमिका अशी होती की एखाद्या समाजाला लक्षित घटक म्हणून त्या ठिकाणी त्याचं महामंडळ तयार केलं तर आत्ता जे आपलं ओरिजिनल महामंडळ आहे त्याच्या योजनांचा फायदा ते घेत नाहीत. योजना सगळ्यांकरता सारख्या आहेत, पण त्याची जी बॉडी होईल, त्याचे प्रत्येक समाजाची त्या ठिकाणी ॲक्टिव्हिस्ट लोक आहेत, तर ते त्या लक्षित घटकाच्या माध्यमातून या सगळ्या योजना आपल्या समाजापर्यंत पोहोचवतील. आणि मग याच्यामध्ये एक अजून विषय होता की काही योजना अशा पण आपल्याला तयार कराव्या लागणार आहेत की याच्यामध्ये प्रोफेशनवर आधारित काही समाज आहेत ओबीसीमध्ये, तर त्या प्रोफेशनला लक्षित घटक समजून आपल्याला कशी योजना तयार करता येईल या आधारावर आपण हे जे काही महामंडळ आहेत ते तयार केले. पहिल्या टप्प्यामध्ये महामंडळ कार्यान्वित करायची होती, त्याकरता त्याचं IT infrastructure आपण तयार केलं. कारण शेवटी महामंडळ तयार करायचं म्हणजे खूप पॅराफर्नेलिया तयार करण्यापेक्षा आपण हा निर्णय घेतला की लीन आणि थीन अशा प्रकारची महामंडळ तयार झाली पाहिजे, नाहीतर कर्जापेक्षा पगारावर जास्त पैसा अशी पद्धत होऊ नये. आणि म्हणून त्या महामंडळाचं IT infrastructure तयार केलं, त्याच्या वेबसाईट्स आपण तयार केल्या, त्याच्यावरनं योजना देण्याची सुरुवात आपण केली. आणि आता पहिल्या टप्प्यामध्ये, कारण या उपकंपन्या आहेत, तर याच्यावर आपण प्रमुख म्हणून सरकारचे अधिकारीच दिले. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या त्या समाजाचे लोक आपण त्याच्यावर अपॉइंट करणार आहोत, कारण आपल्याला जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करतो त्यावेळी आपल्याला डायरेक्टरची नावं द्यावी लागतात. तर ती पहिल्यांदा डायरेक्टरची जी नावं दिली आहेत ते सगळे सरकारी अधिकारी आपण दिले आहेत. त्याच्यामुळे आता हे घटित झालेलं आहे. सन्माननीय मंत्री महोदयांनी स्वतः खूप लक्ष घालून याकरता एक मोठं ऑफिस आता तयार करतायत.
एकत्रितपणे या सगळ्या उपकंपन्या या त्या एकाच ऑफिसमध्ये असतील, जिथे मेन कंपनी पण असेल, म्हणजे मुख्य महामंडळ आणि लक्षित घटकांची महामंडळ ही सगळी त्या ठिकाणी एकत्रित असतील. आणि मग या ज्या योजना लागू केलेल्या आहेत या सगळ्या योजना ऑनलाईन पद्धतीने आपल्याला त्या अप्लाय करता येतील आणि त्याच्यावर कारवाई करता येईल. आता याच्यामध्ये पूर्वीच्या कार्यपद्धतीत आणि आताच्या कार्यपद्धतीत बदल काय आहे, म्हणजे जसं वंजारी साहेबांनी म्हटलं किंवा ताईंनी म्हटलं 50 कोटी रुपये ते आपण देऊ, ती अडचण नाही आहे. पूर्वी आपली महामंडळ जी होती या महामंडळाला आपण भागभांडवल काहीतरी द्यायचो, त्याच्यात काही पैसे द्यायचो आणि त्यातनं ते कर्ज द्यायचे. पण आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वेळी एक नवीन पद्धती अवलंबली आणि ती अतिशय यशस्वी झाली. आणि त्या पद्धतीत आपण हे म्हटलं, कारण आपला अनुभव असा होता की मग महामंडळ कोणालाही कर्ज द्यायची, ती कधी वसूल व्हायची नाही, त्यातनं कुठला उद्योग उभा राहायचा नाही. आणि म्हणून आपण सांगितलं की कर्ज बँकच देईल, आपण व्याज देऊ, गॅरंटर लागणार नाही, 15 लाखापर्यंत ही तरतूद आपण करू. म्हणजे मग बँक खरोखर तो उद्योग टाकतोय का, त्यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आहे का, याची स्क्रुटिनी होते. आणि त्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम केलं आणि म्हणून आता ती पद्धती आपण या सगळ्यांना लागू केलेली आहे. आता 29,000 लोकांना आपण त्या ठिकाणी कर्ज दिलं. आपल्याला पैसे लागणार कधी आहेत, वर्षभराने यांचा व्याज परतावा जमा करायचा आहे, त्यावेळी आपल्याला पैसे लागणार आहेत. त्यामुळे व्याज परतावा जेवढ्या लोकांना आपण कर्ज मिळवून देऊ त्या सगळ्यांच्या व्याज परताव्याकरता तेवढी तरतूद आम्ही करू, कारण ते केली नाही तर सरकारवरच अधिकचा भार त्याचा पडेल. त्यामुळे ज्यावेळी हा व्याज परतावा करायचा आहे त्या त्यावेळी ती तरतूद आम्ही करू. त्यामुळे आता समजा 700 कोटी रुपये दिले, ते त्यांच्या खात्यामध्ये पडून राहतात आणि खात्यामध्ये पडून राहिल्यानंतर आपण कर्ज देतो घेतो हे 8%, 9%, 10% आणि ते खात्यामधलं व्याज मिळते 3%. त्यामुळे आपल्या पैशाचा त्याच्यामध्ये लॉस होतो. आणि म्हणून मी या सभागृहाला आश्वस्त करतो. आणि जसं मंत्री महोदयांनी सांगितलं, आता हे जे लक्षित घटक आहेत यांच्यात थोडी जागृती येते. आताही तुम्ही जर बघितलं तर या ज्या काही 18-19 कंपन्या आहेत यातल्या 4-5च लोकांनी जास्त लाभार्थी केले आहेत, बाकी यांचे कोणाचे 5 आहेत, 7 आहेत, 10 आहेत. तर आता तिथे आपल्याला जागृती करावी लागेल, त्या त्या समाजात पोचावं लागेल की तुमच्याकरता योजना सुरू झाली आहे, तुम्ही योजनेचा अवलंब घ्या, त्याकरता त्याची प्रसिद्धी करावी लागेल. त्यामुळे योजना तयार झाल्या आहेत, त्याचा जे माध्यम आहेत, उपकरण आहे ते तयार झालेलं आहे. भविष्यामध्ये मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की जसं आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला कधीही व्याज परताव्यात कमतरता पडू दिली नाही, एकही वर्षी नाही. जेवढे पैसे आहेत तेवढे वेळेवर भरले. तसेच ह्या जेवढ्या ओबीसीच्या उपकंपन्या आहेत, जेवढी महामंडळं आहेत, याकरता ज्या काही व्याज परताव्याच्या योजना आहेत या योजना नीट राबवून जेवढा त्याच्याकरता खर्च येईल तो सगळा व्याजाचा परतावा राज्याच्या आपल्या बजेटमधून आम्ही तो देऊ. सन्मान्य प्रसाद लाडजींनी जो विषय मांडला त्यातला पहिला विषय हा वस्तुस्थिती आहे की आपण DCRमध्ये टू व्हीलर पार्किंग हा विषयच ठेवलेला नाही किंवा त्याच्यावर त्या प्रकारे आपण जोर दिलेला नाही. त्यामुळे आज अनेक ठिकाणी जेव्हा आपण विशेषतः LIG सारखं बांधकाम करतो त्या ठिकाणी टू व्हीलरचं पार्किंगच नाही आहे आणि मग सगळ्या लोक दिसेल त्या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग करतात. त्यांनी जे सांगितलं तेही खरं आहे. BDD ते आमच्या लक्षात आलं, नंतर आपण ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घेतलं आणि म्हणून त्या संदर्भात नगरविकास विभागाला आणि मुंबई महानगरपालिकेला सूचना देऊन आपल्या DCRमध्ये तशा प्रकारचा काय बदल करता येईल हा प्रयत्न आपण करू. दुसरा मुद्दा जो प्रसादजींनी मांडला की SMS उशिरा येतात, हे खरं आहे. काही बाबतीत असे घडलेले एक एक महिन्यांनी SMS आले आहेत. त्यामुळे जसं आता राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं, हे पूर्ण सगळं सिस्टीम आपण अपग्रेड करतो आहोत. ती अपग्रेड करून त्या सिस्टीममध्ये तात्काळ ते SMS गेले पाहिजे. एवढंच नाही तर आता अनेक जुन्या चालांची वसुली बाकी आहे, तर त्याच्यामुळे आहे ती खरं आहे. आणि आपल्या कायद्यातल्या काही तरतुदी अशा आहेत की ज्याच्यामुळे एका विवक्षित कालावधीवरनं ती वसुली करता येत नाही आणि आता ऑटोमॅटिक आपण चालान जनरेट करत असल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात चालान जनरेट होतात आणि तेवढी वसुलीची आपल्याकडे व्यवस्थाही नाही. आणि म्हणून या संदर्भात काही लोक अदालत घेऊन अशा प्रकारच्या ज्या काही चालान जुने आहेत हे चालान त्या ठिकाणी लोक अदालतीच्या माध्यमातून काही रिलीफ देऊन आणि त्या चालानची वसुली करण्याचा एक विचार आपण करतो आहोत. त्या संदर्भातली कारवाई आपण करणार आहोत. दुसरं, एक मध्यंतरी मी बैठक घेतली होती, एक सिस्टीम देखील आम्ही लावण्याचा प्रयत्न करतो आहोत की चालान जनरेट झालं तर 6 महिन्यात त्याची वसुली करता आली पाहिजे. आज आपल्याकडे आपण आपल्या सिस्टीममध्ये कोणाचा लायसन्स रद्द करत नाही, कोणाचं रजिस्ट्रेशन रद्द करत नाही, त्यामुळे काही लोक तर हॅबिच्युअल चालान घेतात आणि भरतच नाहीत. तर त्या दृष्टीने एक व्यवस्था कशी उभी करता येईल हा देखील प्रयत्न आपण निश्चितपणे करतो. आणि तिसरा जो आपण मुद्दा सांगितला त्या संदर्भात राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं, गोव्यासारख्या राज्याने हा प्रयोग चांगला केलेला आहे की त्यांनी चालान करणाऱ्या चालानाची अथॉरिटी ज्यांना आहे ट्रॅफिक पोलीस, त्यांनी बॉडी कॅमेरा असेल तरच चालान करता येईल अशा पद्धतीचं त्यांनी आता त्या ठिकाणी नियम केलेला आहे. टप्प्याटप्प्यानं तोच आपल्याला महाराष्ट्रात आणायचा आहे. पहिल्यांदा काही प्रमुख शहरांमध्ये आपण तो हे करू, कारण आपल्याला माहिती आहे की शेवटी सगळी भांडणं, वाद विवाद ह्या चालानच्या दरम्यान खूप होतात. म्हणजे मेरे को पहचानता नहीं क्या असे सांगणारे लोक आहेत आणि तू किसकी औलाद आहे म्हणणारे लोक आहेत. त्याच्यामुळे या संदर्भात जर बॉडी कॅमेरा असला तर या सगळ्या गोष्टी मिनिमाइज होतील आणि भविष्यातही काही लिटिगेशन झाले तर त्यात आपल्याला सोपं पडेल आणि म्हणून टप्प्याटप्प्यानं बॉडी वॉर्न कॅमेरा हा आणण्याचा देखील शासनाचा विचार आहे.
दिल्ली गव्हर्नमेंट आणि कर्नाटक गव्हर्नमेंटनं ॲमनेस्टी स्कीम काढली याच्यावर. कर्नाटकनं 50% भरा आणि दंड सगळा तुमचा या ठिकाणी मागचा वसूल केला जाईल. एक महिन्याचं विंडो ठेवलेलं आहे. दिल्लीनंही तसं केलेलं आहे. तसं आपल्याला काय करण्याची भूमिका आपली शासनाची राहील का?
सन्माननीय सतेज पाटील साहेबांनी दिलेली सूचना अतिशय चांगली आहे. निश्चितपणे आपणही ॲमनेस्टीची स्कीम आणून जुने जे चालान आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विवक्षित 50% जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू, अशा प्रकारची ॲमनेस्टी आपण आणू. आणि कॉन्करंट पद्धतीत मात्र आपल्याला ते वसुलीची वेगळी व्यवस्था उभं करणं, त्यात त्यांनी जी सूचना दिली आहे त्याचाही विचार निश्चितपणे करता येईल की फास्टॅगमधनं तिची वसुली ॲटोमॅटिक होणं हे देखील आपण त्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न करू.
माझा एक प्रश्न असा आहे की चलान लोकांना मुळातच कुठली फाईन भरायची नसते, ही एक मानसिकता आहे, त्याला आपल्याला टॅकल करावं लागेल आणि त्यासाठी एक पर्टिक्युलर लिमिट 5,000च्या वर तुमची रक्कम झाली असेल तर त्यांना पेट्रोलच द्यायचं नाही, अशी काही सिस्टीम आपल्याला उभी करता येईल का?
अशी सिस्टीम चीनमध्ये डेव्हलप करणं सोपी आहे, ती भारतामध्ये डेव्हलप करणं कठीण आहे. ते कठीण आहे. मुळात आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की परिवहनचे कायदे हे केंद्राचे कायदे आहेत आणि त्या केंद्राच्या कायद्याच्या आधारावर त्यातले, म्हणूनच मी म्हटलं की आता मध्यंतरीच्या काळामध्ये पहिल्यांदा आपल्या देशामध्ये लायसन्स सस्पेंड करणं वगैरे या तरतुदी आल्या, नाहीतर आपल्याकडे या तरतुदीच नव्हत्या. आणि आपल्याकडे काय आहे की लायसन्स एखादा सस्पेंड झाला त्याला काही वाटतही नाही की ठीक आहे कोण विचारतं लायसन्सला. तर या संदर्भात थोडं एन्फोर्समेंट आपल्याला वाढवावं लागेल. काही नवीन पद्धतीचा विचार की ज्यातनं काही ना काही हार्डशिप आली पाहिजे, जर चलान भरलं नाही तर काही ना काही हार्डशिप आली पाहिजे, जरूर याचा विचार आम्ही करू.
माझे 2 पॉईंट झालेले आहेत, पुढच्या 3 पॉईंटमध्ये माझं लायसन्स जाईल. ही ह्या प्रकारची यंत्रणा आपण नाविन्यपूर्ण नवीन यंत्रणा उभी करत आहात, तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा सगळा अवलंब करून ही अतिशय प्रभावीपणे करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत.
नाही, निश्चितपणे तंत्रज्ञानाचा उपयोग करून ट्रॅकिंग होणं आणि त्या व्यक्तीला हार्डशिप होणं या संदर्भात वेगवेगळ्या देशातल्या प्रॅक्टिसेस किंवा राज्यातल्या प्रॅक्टिसेस याचा अभ्यास आम्ही करू. मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या 3 महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू.
राज्य सरकारने एक धोरण तयार करावं आणि ह्या गरिबांना याच्यातनं, या ई चलानच्या भानगडीतनं सोडवावं.
सन्माननीय परब साहेबांनी एक महत्त्वाचा सामाजिक विषय आपल्यासमोर आणलेला आहे आणि म्हणून मुंबईतले टॅक्सीवाले, मुंबईतले ऑटोवाले किंवा झोपडपट्टीत राहणारे जे लोक आहेत, विशेषतः मोटरसायकलवाल्यांना एवढा त्रास होत नाही, ऑटो रिक्षावाल्यांना आणि टॅक्सीवाल्यांना जास्त त्रास होतो. त्याही संदर्भात धोरण ज्यावेळेस हे जी काही समिती आहे त्यांना धोरण करायला सांगण्यात येईल.